नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक सासूबाई ज्या जरा सगळ्यांपेक्षा वेगळ्या होत्या. चला तर आता व्हिडिओमध्येच जाणून घेऊया की त्या कशा वेगळ्या होत्या. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्रावणातला सणासुदीचा दिवस होता. आभाळभर पावसाच्या गडगडाटानं वातावरण भारून गेलं होतं. मुंबईच्या उपनगरातल्या देशमुख कुटुंबातल्या घरात मात्र आज काही वेगळं वातावरण होतं. कारण 2 आठवड्यापूर्वी घरात नवीन वधू रिद्धी आली होती. रिद्धीचं लग्न देशमुख कुटुंबातील कनिष्ठ मुलगा अमेशशी झालं होतं. घरात आधीच एक सून होती, कविता, जी मोठा मुलगा रोहनची पत्नी होती. कविता शहरातल्या कंपनीत काम करत असे. रिद्धी अजून नवीनच सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिचं मन एकीकडे आनंदी पण दुसरीकडे गोंधळलेलं होतं. मोठ्या घरात आल्यावर वाटत होतं की प्रत्येक गोष्ट एक जबाबदारी म्हणून तिच्याकडे बघते. लग्नानंतर पहिले काही दिवस उत्साहात गेले. नातेवाईक, पाहुणे, भेटवस्तू, फोटो. पण जसजसे दिवस सरत गेले तसतसं वास्तव्य तिच्यासमोर उभं राहायला लागलं. सकाळी 5 वाजता उठणं, चहा तयार करणं, सासऱ्यांचा डबा भरून देणं, स्वयंपाकघरात सासूंची मदत करणं, कपडे धुणं, सासूबाईंना औषधं लक्षात ठेवून देणं, हे सगळं आता तिच्या नित्यक्रमात आलं होतं. कविता जी नोकरी करत होती तिला फारसं घरकामात सहभागी होण्याची गरज नव्हती. तिला तिचा वेळ, तिचा मोबाईल, तिचं ऑफिस होतं. आणि रिद्धी, तिला तिचा वेळसुद्धा नव्हता. एक सकाळची गोष्ट. रिद्धीने सगळ्यांचे डब्बे भरून दिले. सासूबाई जान्हवी देशमुख देवपूजेत व्यस्त होत्या. कविता ऑफिसला जायच्या तयारीत होती. रिद्धी फक्त एका कोपऱ्यात कपडे वाळत घालून थोडा श्वास घेण्यासाठी बसली होती. त्या क्षणी तिच्या मनात विचार आला, मी एवढं शिकले, MA आणि B.Ed पूर्ण केलं, शिक्षक होण्याचं स्वप्न उशिरा बाळगलं आणि आता हाच माझा मार्ग आहे का? त्या क्षणी कविता पुढून गेली. स्मार्टफोनवर बोलत हसत ऑफिससाठी निघाली. ती निघाली आणि रिद्धीच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. दुपारचं जेवण झाल्यावर सगळं घर झोपलेलं असायचं. हीच वेळ असायची रिद्धीसाठी थोडा वेळ स्वतःसाठी मिळवण्याची. ती तिच्या खोलीत गेली. टेबलावरच्या खणातून एक पुस्तक बाहेर काढलं. शिक्षण मनोविज्ञान. हे पुस्तक जे ती कॉलेजमध्ये असताना दिवस रात्र वाचायची. आता फक्त आठवणीतच ते उरलं होतं. ती पुस्तक वाचत होती तेव्हा जान्हवी काकूंची चाहूल लागली. त्या दारात उभ्या राहिल्या. काही क्षण रिद्धीने त्यांना पाहिलंच नाही. काय वाचतेस गं? जान्हवीताईंनी विचारलं.
रिद्धी थोडीशी गडबडली. नाही, असंच जुनं पुस्तक उघडून बसली होती. जान्हवी आत आल्या. पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहिलं. शिक्षण मनोविज्ञान. हे तर BEdला येतं ना? रिद्धीने नजरा खाली घातल्या. हो, मी BEd केलंय आणि MA सुद्धा. लग्नाआधी नोकरी शोधत होते, पण लग्न झालं आणि तू ते सगळं बाजूला ठेवलंस. जान्हवीताई शांतपणे म्हणाल्या. रिद्धी काहीच बोलली नाही. अश्रू डोळ्यातून ओघळत होते. जान्हवीताई काही न बोलता उठल्या आणि त्यांच्या खोलीत गेल्या, पण त्यांचा चेहरा विचारांनी भरलेला होता. त्यांचंही एक काळ असंच होता, जेव्हा त्यांना नर्स बनायचं होतं, पण वडिलांच्या अचानक निधनामुळे त्यांचं शिक्षण थांबलं. त्यांचं लग्न लवकर ठरलं. संसारात अडकल्या, स्वप्न हरवून गेली. त्यांनी कधीही तक्रार केली नव्हती, पण मनात एका कोपऱ्यात ती अधुरी इच्छा अजूनही होतीच. त्या रात्री त्यांनी स्वतःशीच एक वचन दिलं, मी रिद्धीचं स्वप्न असंच झाकोळून देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चहाच्या वेळेला जान्हवीताई रिद्धीच्या हातून कप घेत म्हणाल्या, रिद्धी, तू ज्या शाळेमध्ये अर्ज केला होता त्यांचा काही पाठपुरावा केलास का? रिद्धी चमकून पाहू लागली. नाही, म्हणजे? मला वाटतं आता लग्न झाल्यावर. लग्न झालं म्हणजे स्वप्न संपत नाहीत गं, उलट नवं आयुष्य सुरू होतं. पण घरकाम, जबाबदाऱ्या. कविता वहिनी तर ऑफिसला जाते, मलाच सगळं करावं लागतं. जान्हवीताई हसल्या. माझ्या दोन्ही सुनांनी मोठं व्हावं हाच माझा आशीर्वाद आहे. कविता आधीपासूनच काम करते, तूही कर. घर मी सांभाळते, पण तुझ्या नजरेत मी काल त्या पुस्तकाबरोबर जे पाहिलं ना, ते मला माझं जुनं स्वप्न आठवून दिलं. आणि मला वाटतं तू तुझं स्वप्न पूर्ण करावं, ही माझी जबाबदारी आहे. त्या दिवशी रिद्धीने पहिल्यांदा एक खोल श्वास घेतला. सासूबाईंच्या त्या शब्दांनी तिच्या मनात एक नवे विश्वासाचं रोपटं उगम पावलं. तिच्या संसाराच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिथे ती जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबली होती, आता ती हळूहळू स्वतःसाठी वेळ काढू लागली. पावसाचा आवाज खिडकीच्या काचांवर थेंब थेंब करत वाजत होता. संध्याकाळची वेळ होती. जान्हवीताई गच्चीवर बसून आकाशात पसरलेल्या काळ्या ढगांकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात मात्र काळोख नव्हता, तिथं आठवणी होत्या, जरा धुसर चित्रपटात लुप्त होत जातात तशा. रिद्धीच्या डोळ्यात त्यांनी पाहिलेली आकांक्षा त्यांना त्यांच्या तरुण वयात घेऊन गेली होती. 70च्या दशकातली गोष्ट. तेव्हाच कोल्हापूर लहान गाव, मोजक्या गल्ल्या. जान्हवी तेव्हा अवघ्या 18 वर्षाच्या, हुशार, अभ्यासू आणि नर्स होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या. त्यांचे वडील सरकारी नोकरीत, आई घरकाम सांभाळणारी साधी गृहिणी. घरात 4 लहान भावंड. जान्हवी सर्वात मोठी. 12वीच्या परीक्षेत जिल्ह्यात टॉप केली होती. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिचं नाव कोल्हापूर मेडिकल कॉलेजमध्ये नर्सिंगसाठी सुचवलं. सगळं ठरलं होतं, फॉर्म भरले गेले, प्रवेशाची वाट बघत होती ती.
पण आयुष्य कधीच सरळ नसतं. त्या वर्षी पावसाळ्यात वडिलांना अचानक अपघात झाला. जागीच मृत्यू झाला. आई एकटी, चार भावंड आणि जान्हवी. तेव्हा नातेवाईक म्हणाले, जान्हवीचे लग्न लावून द्या, बाकीचे मोठे होतील तेव्हा बघू. नाईलाज होता. तिला वाटले होते कदाचित नंतर शिकता येईल, पण त्या लग्नानंतर सगळं बदललं. देशमुख घराण्यात जान्हवी सून म्हणून आली. संयुक्त कुटुंब, नवरा हेमंत उत्तम स्वभावाचा पण थोडासा अंतर्मुख. घरात रोजच्या जबाबदाऱ्या, सासू सासरे, दीर, नणंद यांच्यात तिचं स्वप्न कुठेतरी हरवलं. ती नोकरी करू शकेल असा प्रश्नच नव्हता. घरात बाहेरची सून कामाला जाते हे त्या काळात अशक्य होतं. जान्हवी मनातल्या मनात जळत होती. ती दररोज रात्री एक वही उघडून लिवायची. तिचं मन, तिची स्वप्न, तिचं स्वतःचं जग. वर्ष गेली, मुलं झाली, संसार वाढला. जान्हवीची वही मात्र तशीच राहिली. पानं भरत गेली, पण आयुष्य तसंच राहिलं. तिला कधी कोणी विचारलंच नाही, तू काय करू इच्छितेस? आणि आता वर्ष 2025. तिच्यासमोर रिद्धी उभी होती. तिच्यासारखीच शिकलेली, सुसंस्कृत, स्वप्न बाळगणारी. जान्हवीला त्या दिवशी जेव्हा रिद्धी शिक्षण मनोविज्ञानचं पुस्तक वाचताना सापडली होती, तेव्हा तिच्या मनात आगीचा ठिणगा पेटला. माझं राहिलं, पण तिचं राहू देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी रिद्धीला म्हणाल्या, रिद्धी, तुला शाळा शोधायच्या आहेत ना? उद्या मी तुझ्यासोबत जाईन. ती एकदम थबकली. आई, तुम्ही? हो, का नाही? आजकाल मीच जास्त फ्री असते, त्यांनी मिश्किलपणे हसून सांगितलं. त्या दोघी एकत्र बसून शाळांची यादी तयार करू लागल्या. जान्हवीताई फोनवरून चौकशी करू लागल्या, कुठे भरती आहे, कुठे मुलाखती आहेत. रिद्धीला विश्वास बसत नव्हता की तिच्या सासूबाई तिला स्वतःपेक्षा जास्त पाठीशी आहेत. एक दिवस त्या दोघी जवळच्या शाळेत मुलाखतीसाठी गेल्या. रिद्धी थोडी घाबरलेली होती. तिने विचारलं, आई, तुम्ही माझ्यासोबतच याल ना आत? जान्हवीताईंनी तिचा हात हातात घेतला. हो, पण आत तुझं काम तूच कर, मी तुझ्या मागे खंबीर उभी आहे. ती मुलाखत चांगली होती. मुलाखत चांगली गेली. शाळेचा मुख्याध्यापक म्हणाले, हिंदी आणि समाजशास्त्र दोन्ही हाताळू शकता का? रिद्धीने हो म्हटलं. तिच्या आवाजात आत्मविश्वास होता, जो जान्हवीताईंच्या शब्दांनी निर्माण झाला होता. मुलाखतीनंतर त्या दोघी टपरीवर चहा प्यायला थांबल्या. जान्हवीताई टेबलावर बोट फिरवत म्हणाल्या, माझ्या काळात हे सगळं शक्य नव्हतं. अगदी हिंमत असूनही मी काही करू शकले नाही. रिद्धीने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. आई, तुम्ही? तुम्हाला नोकरी करायची होती का? हो गं, मला नर्स व्हायचं होतं. प्रवेशही मिळाला होता, पण. जान्हवीचा आवाज थांबला. काही क्षण गेला. तुला माहिती आहे का, अजूनही माझ्या जुन्या वहीत मी कधी कधी लिहिते. रिद्धी काही क्षण स्तब्ध राहिली. मग अलगद म्हणाली, माझा आदर तुमच्यासाठी आणखी वाढला आई. त्या रात्री रिद्धी जेव्हा जान्हवीची जुनी वही बघते, तेव्हा तिला त्यांच्या आतलं संपूर्ण विश्व उमगायला लागतं. त्या वहीत काही कविता, काही अर्धवट नोंद आणि एक ठळक वाक्य होतं, एक दिवस मी कोणाचं तरी अपूर्ण स्वप्न पूर्ण करेल. रिद्धीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने वही हलक्या हातांनी मिटली. अमेयने ते पाहिलं. काय झालं? रिद्धी म्हणाली, आपल्या आईने मला किती मोठा सपोर्ट केला आहे आणि मला वाटायचं मी फक्त घरात रुळतीये, पण त्यांनी मला समजून घेतलं. अमेय हसून म्हणाला, आई वेगळी आहे, तिला आपल्यातलं काही पूर्ण व्हावं असं वाटतं. दिवस पुढे सरकले. रिद्धीच्या मुलाखती, कामाच्या तयारी आणि जान्हवीच्या पाठिंब्यामुळे तिचा आत्मविश्वास उंचावला. जान्हवी आता घरकाम स्वतः करत होत्या, कारण त्यांना माहीत होतं की रिद्धी कोणतंही काम टाळत नव्हती, फक्त तिच्या जीवनात स्वतःची जागा शोधत होती. त्या दिवशी संध्याकाळी जान्हवी आणि कविता स्वयंपाकघरात होत्या. कविता म्हणाली, आई तुम्ही खरंच कमाल आहात. रिद्धीला पण अशी साथ दिलीत. मला वाटायचं तुम्ही थोड्या पारंपरिक विचारांच्या असाल, पण तुम्ही आम्हा दोघांना सपोर्ट करता. जान्हवी हसल्या. जेव्हा माझ्या डोळ्यांदेखत माझे स्वप्न हरवलं तेव्हा ठरवलं होतं दुसऱ्याचं हरवू द्यायचं नाही. रिद्धी त्या गप्पा ऐकूनच बाहेरून येत होती. ती हसली. आत येऊन म्हणाली, आई मला उद्या शाळेत जाण्यासाठी एक नवीन साडी हवी, तुमच्याकडूनच निवडायची आहे. जान्हवी तिला प्रेमाने पाहून म्हणाल्या, तुझा पहिला दिवस माझ्या पहिल्या स्वप्नाचा दुसरा अध्याय असेल ग. सकाळी 6 वाजताच तिच्या घड्याळाचा गजर वाजला, पण आज ती उठण्यासाठी उत्सुक होती. हळूहळू उठून आरशासमोर उभी राहिली. आरशात तिला एक वेगळीच रिद्धी दिसत होती, घाबरलेली, संकुचित नव्हे तर आत्मविश्वासाने भरलेली, नव्या प्रवासासाठी सज्ज. आज तिचा पहिला दिवस होता. शिक्षक म्हणून शारदा विद्या मंदिर शाळेत तिला माध्यमिक वर्गात समाजशास्त्र शिकवण्याची संधी मिळाली होती. जान्हवीताई स्वयंपाकघरात चहा करत होत्या. रिद्धी बाहेर आली. साडी नेसलेली, हलकासा मेकअप, गळ्यात बारीक चेन, डोक्यावर हलकंसं कुंकू. काय दिसतेस ग माझी सून! जान्हवी प्रेमाने म्हणाल्या, आजचा दिवस खास आहे. हो आई, जरा धडधडतंय पण. रिद्धी हसून म्हणाली. जान्हवीताईंनी तिच्या कपाळाला हळूच गंध लावला. हा गंध तुला यश घेऊन येईल. कविताने तिला ऑल the best म्हटलं व ती शाळेत जायला निघाली. शाळेचा परिसर शांत होता. पहाटेचा गारवा, वर्ग खोल्यांमधील बाकांचे रांगेतले आवाज आणि मुख्याध्यापकांची टोपी घातलेली व्यक्ती, हे सर्व तिला नवं वाटत होतं. मुख्याध्यापक देशमुख सर रिद्धीला ओळखून म्हणाले, सर्व काही तयार आहे ना? वर्ग 7वी बी. मुले थोडी खोडकर आहेत, पण तुम्ही त्यांना सांभाळाल. रिद्धीने मान डोलवली. हो सर, माझा पूर्ण प्रयत्न राहील. ती पहिल्यांदाच शिक्षक म्हणून वर्गात प्रवेश करत होती. तिच्या हातात डायरी होती, मनात विचारांची गर्दी आणि चेहऱ्यावर हलकीशी भीती. 7वी बी वर्गात गोंधळ सुरू होता. मुलं कधी खिडकीबाहेर पाहत होती, काही एकमेकांना चिडवत होती. Good morning. रिद्धीचा आवाज शांत पण ठाम होता. सगळीकडे क्षणात शांतता पसरली. माझं नाव आहे रिद्धी देशमुख. मी आजपासून तुमची समाजशास्त्र शिकवणारी शिक्षिका आहे.
एक मुलगा खुर्चीतून खसकन पुढे आला. मॅडम, तुम्ही मिसेस देशमुख आहात ना? म्हणजे प्रिन्सिपल सरांशी काही नातं आहे का? सगळा वर्ग हसला. रिद्धी हसली आणि म्हणाली, नाही रे, देशमुख हे नाव बरंच कॉमन आहे, पण माझं खास आहे, कारण मी तुम्हाला शिकवायला आली आहे. मुलं थोडी दचकली तिच्या आत्मविश्वासानं. ती वर्गात पुढे येऊन फळ्यावर लिहू लागली, समाज म्हणजे काय? रिद्धीच्या शाळेत असतानाच देशमुख घरातही सगळं शांत होतं. जान्हवीताई नेहमीप्रमाणे घरकाम करत होत्या, पण आता त्यांचं लक्ष सतत घड्याळाकडे जात होतं. कविता ऑफिसला निघण्याआधी म्हणाली, आई, रिद्धीची एवढी काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. ते सगळं व्यवस्थित सांभाळेल. शाळेत तास सुरू झाला. मुलांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मॅडम, समाज म्हणजे मित्र का? गाव म्हणजे एक समाज आहे का? आपलं कुटुंबही समाज असतं ना? रिद्धीला वाटलं, हेच तर ती शिकवायला आली आहे. समाज म्हणजे फक्त नियम नाहीत, ते माणसांच्या नात्यांचं जाळं आहे. ती वर्गात एक खेळ खेळू लागली. प्रत्येक मुलाला त्याच्या समाजातल्या एक चांगल्या व्यक्तीबद्दल बोलायला लावलं. वर्गात हास्य, विचार आणि संवादाची ऊर्जा पसरली. मुख्याध्यापक दारातून पाहत होते. ते डोकं हलवत म्हणाले, चांगली निवड झाली. शाळा सुटली. रिद्धी बाहेर आली, थोडी थकलेली पण समाधानानं भरलेली. ती घरी पोहोचल्यावर जान्हवीताई दरवाजात उभ्या होत्या. कशी गेली ग पहिली पायरी? आई, अतिशय खास. मुलं खूप उत्साही होती. त्यांनी मला स्वीकारलं आणि मी त्यांना समजून घेतलं. तुला वाटतं आता घाबरशील? जान्हवीताई विचारतात. नाही आई, आता वाटतं माझं खरं अस्तित्व मला मिळालंय. रिद्धीचा आवाज थरथरत होता, पण डोळ्यात निश्चय होता. रिद्धीच्या नोकरीमुळे घरात एक नवा शिस्त आणि समजूतदारपणाचा वारा वाहू लागला. अमेय आता घरात जास्त मदत करायला लागला. चहा बनवायचा, भांडी धुवायचा, हे सगळं त्याने हसत स्वीकारलं. कारण त्याला माहीत होतं, रिद्धी फक्त त्याची बायको नाही, ती एक शिक्षक आहे, एक व्यक्तिमत्व आहे. संध्याकाळी कविता जेव्हा ऑफिसवरून आली तेव्हा रिद्धी स्टडी टेबलावर दुसऱ्या दिवशीच्या वर्गासाठी तयारी करत होती. कविता थोडी थांबली आणि म्हणाली, रिद्धी, तुला पाहून मला माझ्या सुरुवातीचे दिवस आठवतात. मलाही आईंनी अशीच साथ दिली होती. रिद्धी तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली, वहिनी, तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करत आहात, त्यामुळे मी माझे स्वप्न पूर्ण करू शकत आहे. जान्हवीताई रात्री आपल्या वहीत पुन्हा लिहायला बसल्या. आज रिद्धी पहिल्यांदा वर्गात गेली. तिने सांगितलं की तिला समाजशास्त्र शिकवायला आवडतं. माझ्यासाठी आजचा दिवस दुसऱ्या जन्मासारखा वाटतो. मी माझ्या सुनांमध्ये माझं आयुष्य पाहते आणि मला अभिमान आहे, मी त्यांचं स्वप्न जपू शकले.
घरात रिद्धीची ओळख आता सून एवढीच उरलेली नव्हती. ती आता शिक्षिका होती, एक प्रेरणा. कुटुंबात सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली. बाईकडून त्यागाची अपेक्षा न करता तिचं स्वप्न जगू द्यावं, तर ती बाई संपूर्ण घराचं उज्ज्वल भविष्य घडू शकते. आठवड्यात रिद्धीच्या वर्गात एक नवीन संकट उभं राहिलं. 7वी बी मधील एका विद्यार्थ्याच्या पालकांनी मुख्याध्यापकाकडे तक्रार केली होती. तुमची नवीन शिक्षिका योग्य पद्धतीने शिकवत नाही, अभ्यासाऐवजी खेळ खेळवते. मुख्याध्यापक देशमुख सरांनी रिद्धीला बोलावून घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. रिद्धी मॅडम, तुमचा दृष्टिकोन वेगळा आहे हे मी जाणतो, पण पालकांना अपेक्षा वेगळ्या आहेत. शाळेचा निकालही विचारात घ्यावा लागतो. रिद्धीचं मन थोडं भरून आलं, पण तिनं शांतपणे उत्तर दिलं, सर, मी अभ्यासक्रम सोडलेला नाही. मी त्याचा पाया मजबूत करण्यासाठी विद्यार्थ्यांशी संवाद साधते. देशमुख सर म्हणाले, ठीक आहे, पण पुढच्या आठवड्यात निरीक्षण होणार आहे. तुमचा तास पाहायला एक वरिष्ठ शिक्षक येतील. तुम्ही तयार राहा. रिद्धीचा आत्मविश्वास हलला. ती घरी परतल्यावर तिच्या डोक्यात त्या एका वाक्यानं घर केलं, तुम्ही योग्य पद्धतीने शिकवत नाही. रिद्धी घरी आली आणि तिचा चेहरा पाहताच जान्हवीताईंनी विचारलं, काय झालं? ती काहीच बोलली नाही, फक्त स्वयंपाकघरात बसून राहिली. थोड्या वेळानं जान्हवीताईंनी तिचा हात हातात घेतला. कधी कधी संघर्ष ही परीक्षा असते. तू हार मानशील का? नाही आई, पण हे असं अचानक? रिद्धीचा आवाज भरून आला. तुझं शिकवणं समजून घेणं सगळ्यांना जमेलच असं नाही, पण तू फक्त तुझ्यावर विश्वास ठेव. रिद्धीने मान हलवली. ती एका संधिकाळात होती. तिचं स्वप्न, तिचा आत्मविश्वास आणि तिचं मूल्य यात तडजोड करता कामा नये हे तिला आता समजत होतं. दुसऱ्या दिवशी कविता सकाळी लवकर उठली. रिद्धी शाळेसाठी तयारी करत होती. कविता थोडं थांबून म्हणाली, रिद्धी, काल तू खूप थकलेली दिसत होतीस. काही मदतीची गरज आहे का? रिद्धी थोडी थांबली. आज निरीक्षक येणार आहेत, माझा तास पाहणार आहेत. थोडी घाबरली आहे. कविता म्हणाली, मी ऑफिसला उशिरा जाईन, तुला काही तयार करायला मदत करते. PPT किंवा चार्ट वगैरे. त्या क्षणी रिद्धीच्या चेहऱ्यावर हास्य आलं. वहिनी, खरंच? हो गं, सासूबाई कधीकधी मैत्रीण होतात, पण जावा जावा कधीकधी बहिणीसुद्धा होऊ शकतात. कविता हसून म्हणाली. जान्हवीताईंनी सगळं पाहिलं आणि समाधानाने ओठांवर स्मित आणलं. त्या दोघींची वाढती जवळीक त्यांना सुखद वाटत होती. शाळेतलं वातावरण तणावपूर्ण होतं. निरीक्षक वर्गात बसले होते आणि रिद्धीने आजचा विषय निवडला, भारतीय लोकशाहीचे घटक. तिने प्रश्न उत्तरांची साखळी तयार केली. मुलांनी चर्चेत भाग घेतला. तिने एक नवा उपक्रम केला. विद्यार्थ्यांना चार गटात विभागून त्यांना पंतप्रधान, न्यायालय, संसद आणि माध्यम म्हणून कामगिरी देणं. सुरुवातीला निरीक्षक शांत होते, पण नंतर त्यांनी रिद्धीला थांबवून विचारलं, ही पद्धत थोडी वेगळी वाटते, याचा परीक्षेतील अभ्यासक्रमाशी काय संबंध? रिद्धीने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, सर, मुलं जेव्हा स्वतः अनुभव घेतात तेव्हा ते विसरत नाही. आज त्यांना संसद म्हणजे काय पुस्तकातून नव्हे, तर कृतीतून शिकवायचं आहे. काही क्षण शांतता होती. नंतर निरीक्षकांनी मान हलवली. वेगळी शैली आहे, पण शिकवण्याची तळमळ स्पष्ट आहे. तास संपला. मुलं आनंदी होती. निरीक्षकांनी नोंदी घेतल्या आणि रिद्धीच्या पाठीत एक शाबासकीची थाप दिली. रिद्धी घरी आली तर दारात अमेय आणि जान्हवीताई उभे होते. काय गं, झालंय की नाही इंटरनॅशनल लेव्हलवरचं शिक्षण? अमेय हसून म्हणाला. म्हणजे? रिद्धी हसली. माझा तास पाहिल्यानंतर निरीक्षकांनी मुख्याध्यापकांना सांगितलं, ही बाई शाळेचा दर्जा उंचावेल. जान्हवीताईंनी रिद्धीला मिठीत घेतलं. माझी सून नाही गं, माझी शिक्षिका बाई आहेस तू. कविता मागून म्हणाली, आता मीही वेळात वेळ काढून काहीतरी शिकायला सुरुवात करणार आहे. रिद्धी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली, आई, तुम्ही ज्या दिवशी माझ्यावर विश्वास टाकलात त्या दिवसापासूनच माझं आयुष्य बदलायला लागलं. त्या रात्री जान्हवीताई पुन्हा आपल्या वहीपाशी बसल्या. मी सुद्धा कधीकाळी नर्स बनायचं स्वप्न पाहिलं होतं, पण सासरी येऊन स्वप्नाच्या जागी कर्तव्यांनी घर केलं. कविता आणि रिद्धीला बघून वाटतं जणू माझ्या डोळ्यात अडकलेले स्वप्न त्यांच्या डोळ्यातून पूर्ण होत आहेत. आज मी आई आहे, सासू आहे, पण सगळ्यात जास्त मी एक स्त्री आहे जी दुसऱ्या स्त्रीचं स्वप्न जपतीये. ती सासूबाई आता वेगळी झाली आहे. रिद्धीच्या शाळेत एका महत्त्वाच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. आदर्श शिक्षक सन्मान सोहळा. यंदा त्या शाळेतील सर्व शिक्षिकांमधून एका नव्या शिक्षिकेची निवड करण्यात आली होती. रिद्धी देशमुख. मुख्याध्यापक देशमुख सरांनी तिचं नाव जाहीर करताना म्हटलं, ती केवळ विषय शिकवत नाही, ती विद्यार्थ्यांच्या मनात स्वप्न रुजवते. फळ्यावर तिचं नाव झळकत होतं, पण रिद्धीच्या मनात जुन्या आठवणी, शिक्षिका बनण्याचं स्वप्न, त्यासाठीचा संघर्ष आणि त्यामागे उभे असलेल्या सासूबाईंचं निशब्द सामर्थ्य. देशमुख कुटुंबात आज वेगळंच वातावरण होतं. घरभर तयारी चालू होती. जान्हवीताईंनी स्वयंपाकघराच्या पदार्थांची यादी काढलेली. कविता गोड पदार्थ करत होती आणि अमेय प्रत्येकाला हसून मदत करत होता. आज रिद्धीच्या यशाचं साजरं करणं म्हणजे फक्त तिचं नाही, आपल्या सगळ्यांच्या परिवर्तनाचं उदाहरण आहे. जान्हवीताई म्हणाल्या. कविता त्यांच्याकडे पाहत म्हणाली, आई, तुम्ही खूप सपोर्ट करता. मला कधी वाटलंच नव्हतं की मला इतकी समजूतदार सासू मिळेल. जान्हवी थोड्याशा लाजल्या. संध्याकाळी रिद्धी गॅलरीत उभी होती. तिच्या मनात कार्यक्रमाची आठवण, डोळ्यात थोडे थकवा आणि ओठांवर सौम्य स्मित. अमेय तिच्याजवळ येतो. काय मॅडम, आमचं घरातलं स्टार टीचर? अमेय, तू फार बदललास. आम्ही म्हणतो तसंच तूही, आणि तुझा आत्मविश्वास बघून मलाही माझं काम मनापासून करावं वाटायला लागलं. माझं स्वप्न जपायचं ठरवलं होतं, पण तुझ्या आईच्या आणि वहिनींच्या साथीशिवाय ते शक्य झालं असतं का? हेच तर खास आहे. हे तुझं स्वप्न होतं, पण ते आता आपल्या सगळ्यांचं बनलंय. त्यानंतर घरी छोटंसं कौटुंबिक कार्यक्रम ठरला. घरातले सगळे जमले होते. अमेयने जान्हवीताईंना माईक दिला. आई, एक शब्द तरी बोलच. तुम्ही आज सगळ्यांचं मन जिंकलंय.
जान्हवीताईंनी हातात माईक घेतला, थोडं थांबल्या आणि मग बोलू लागल्या. मी एक साधी गृहिणी, आयुष्यभर कर्तव्य पार पाडली, पण एक स्त्री म्हणून स्वतःला कधीच ओळखू शकलं नाही. कविता आणि रिद्धी आली. मला समजलं, बाईच्या स्वप्नांकडे बघणं म्हणजे तिचा स्वाभिमान ओळखणं. मी फक्त त्यांना पाठिंबा दिला नाही, मी त्यांचं स्वप्न माझं मानलं. आणि आज जेव्हा त्या गौरव मिळवतात तेव्हा वाटतं जणू माझंही काहीसं पूर्ण झालं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अमेयने मांडीवर हात ठेवून मान डोलावली. दुसऱ्या दिवशी कविता रिद्धीकडे आली. तिच्या हातात अर्ज होता. रिद्धी, मी एका डिजिटली कोर्ससाठी अर्ज भरला आहे. मला वाटतं आता मीही माझं स्वप्न पुन्हा उभं करायला हवं. रिद्धी हसली. वहिनी, हेच तर यश आहे. जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीसाठी प्रेरणा बनते तेव्हा घर बदलतं, समाज बदलतो. जान्हवीताई खिडकीतून पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. रात्र झाली होती. घर झोपलं होतं. जान्हवीताई त्यांच्या वहीपाशी बसल्या. शेवटचं पान भरत होत्या. माझं नाव जान्हवी देशमुख. लोक मला सासूबाई म्हणतात, पण आज मी स्वतःला आई म्हणायला शिकले. आई फक्त जन्म देत नाही, आई त्या स्त्रीलाही म्हणतात जी दुसऱ्या स्त्रीला तिचं अस्तित्व जगू देते. ती सासूबाई वेगळी होती, कारण ती स्वतः बदलली होती. रिद्धी आता एक शिक्षिका होती, पण तिची खरी ताकद तिच्या घरातली समजूतदार लोकं होती. तिच्या सासूबाई, तिचा नवरा आणि तिची जाऊ, सगळ्यांनी एकत्र येऊन तिचं स्वप्न साकारलं. कधी कधी एका स्त्रीचं स्वप्न साकारण्यासाठी सगळ्या घराला एक नवा विचार स्वीकारावा लागतो. पण जेव्हा ते घडतं तेव्हा घरचं मंदिर होतं आणि ती स्त्री त्या घरातील देवता बनते. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी जर का तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका आणि त्यासोबतच ह्या कहाणीबद्दलचे तुमचे मतसुद्धा मांडायला विसरू नका.